तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आपण पाहूया थापट्यांवरचा गरबा कसा असतो कोकणामध्ये. तर चला त्याची मजा घेऊया. चला तर. अरे म्हणा, उठा उठा सगळे उठा. <laughs> हा हा येवा चालू करा. थांब थांब, सगळे सगळे
मोर पिसारा मरते डोकीवरी तुराग, मोर पिसारा मरते डोकीवरी तुराग, मोर बागा आला ते तुला ते कसा ग, मोर बागा आला ते तुला ते कसा ग.
मोर मला पुढं. हा इथं चालू आहे. इथं मध्ये टांगा आहे आता.
वडीली भिंगरी फोडीला भोपळा येतीस की नाही ग, चुकते चुकते माळानी बाय ग,
हा हा
चुकते चुकते माळानी बाय ग. वडीली भिंगरी फोडीला भोपळा येतीस की नाही ग, वडीली भिंगरी फोडीला भोपळा येतीस की नाही ग.
इथं मध्ये मध्ये या, इकडं इथं मध्ये या, इकडे तिकडं काय जाता, इकडं मध्ये या. का- काकी तू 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 तिथंच थांब, तू तिथंच थांब, तू त्या थांबायला थांब, यांना मध्ये नाचू दे. हा हा <laughs>
ताक घुसळ गे राधे गवळणी, ताक घुसळ गे राधे गवळणी,
बोलू इकडे. हे वायरवर पाय देऊन ठेव, वायरवर पाय दे, पाय दे, पाय देऊन ठेव, घट्ट घट्ट पाय दे.
ताक जाऊन कानू नगरी, ताक जाऊन कानू नगरी. असा ताका दया दुधाचा, असा ताका दया दुधाचा, असा ताका दया दुधाचा, असा ताका दया दुधाचा.
ताक घुसळ गे राधे गवळणी, ताक घुसळ गे राधे गवळणी. ताक जाऊ दे कानून गारी, ताक जाऊ दे कानून गारी. घुमवा
घुमवा.
घुमवा, दोघा जण फिरा, दोघा जण फिरा, दोघा जण फिरा.
आजी तू जा, तू जा, तू दाखव, तू दाखव, तू दाखव. हा हा म्हण गाणं म्हण, ये ऐका म्हण.
आता इकडं अशी ना इकडं फिरायचं.
हा हा
मला मला पाय धरता. त्यातला बिंडा मोडा, आईच्या गाण्यावर बिंडा मोडा, बिंडा मोडा, बिंडा मोडा, ए पोरांनो, बिंडा मोडा, बिंडा मोडा, बिंडा मोडा. ए, आईच्या गाण्यावर बिंडा मोडा ना,
आता आता तू म्हण, ते ती घुमवू दे. आते ती नाचू दे, तू गाणं म्हण जर. ती दाखवेल बरोबर. मग धर धर धर
बिंडा मोडा ना त्या गाण्यावर.
म्हण म्हण. पडशील. ती ती घुमवते ना, नाचते ना म्हणून.
काली वाका ग, काली वाका.
हसू नका.
पुरे कुंभारी काली वाका ग, काली वाका. अशी का हो?
<laughs> ऐशीचा गो. हसू नका नीट मला. असं काय ती दाखवत. हा चालू करा, हा चालू करा. हा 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 म्हणा म्हणा.
नाही नाही नाही, तू असं असा करते पाय होता तर ना. असा असं का या हाय की ना असा
हा शबास, जमतय जमतय, शबास शबास, जमतय जमतय.
खाली पण ग उभी.
मला नाही तर आपल्या घरात तरी चला.
नाही ना, म्हणा म्हणा, चला नाचा नाचा, चालू करा चालू करा. हा
नको, आम्ही आता एवढा काय नाही
ना व्हायचंच नाचा, बरोबर नाचता नाचा. <laughs> तेव्हा अशीच नाचा. हा समज समज.
बाबा
आता म्हणा अंगात आले देवा पुढं अकरा रुपये ठेवा. आता म्हणा अंगात आले देवा पुढं अकरा रुपये ठेवा. मला हा शबास शबास. कसं कसं एकदा एकदा. हा हा भारी भारी, जमतंय जमतंय. हा हा असं असं घाला घाला, असं घाला.
त्याच्यामध्ये गोल फिरतात. तुका तेवढा
दमले आता सगळे दमले.
ती अशी अशी गोल गोल फिरव. मी शिटी करून धन्यात
कसा कसा कसं एकदा परत दाखव. युट्यूबला टाकणार सगळे, सगळे बघणार.
नाही गे बाई,
हा जमतंय जमतंय, शाबास.
अशी नाही ती बघ, तिची मोडली बाबा. मोडावं लागेल इकडं इथं हात.
रुंड्याचा आवाज ऐकावा.
म्हणा गाणं म्हणा.
काकी
हा मग हा त्याला थापटीची घाला, चला चला घाला. हा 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 घाला घाला थापटी चापटी तरी घाला. हा.
अरे वाकडा तिकडा रडून झाला का त्यांना सर्व मग दाबून वाकडा तिकडा म्हणायचा ना, हसायचा नाही.
ते याच्यामध्ये काय घ्यायचं मला ह्या पण घ्यायचं अजून एक त्याला नेणार उचलून मी नेणार ते उचलून.
नाना नाना तरी करा, चाल तरी मला.
जुन्यानी वसरी सारिवली ग सारिवली, जुन्यानी वसरी सारवली ग सारवली, दादानी बहिणी मिरवेली ग मिरवेली, दादानी बहिणी कशी मिरवेली ग मिरवेली.
शबास शबास, जोरात, अजून जोरात. हा, दोन ढोंगणावर फिरा. शबास, अजून बघूया शेवटपर्यंत कोण टिकताय. जोरात, अजून अजून जोरात. कोण जिंकलं शेवटी? चव्हाण, चव्हाण सौंदर्यकर की वापेलकर?
आता तुम्ही पुढे दाखवता.
बाबू सापड्या
सगळं जाणार आहे, सगळं जाणार आहे.
ए सात आठ जणी उभी राहा, गाणी म्हणताय. जा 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 जा.
या आता, या मध्ये या, या लवकर या.
ए पाच जणी या.
आता एका काकीची बारी झाली आहे गाणं म्हणून, आता दुसऱ्या काकी म्हणतायत की काय धमाल करतात बघूया आता. जरा मजा चालली आहे, गंमत चालली आहे. चला जरा बघूया आता काय. दोन तीन हो ना सुरू. खांब आहे ना, खांब लोखंडाचा आहे, तेवढं लक्षात राहू दे. नारळ फुटल. अरे उडाली, मात्र उडाली.
ए तयारीत राहा जरा, काकी गाणं म्हणतात. पाच जणी जरा तयार.
दमले? चला चला लवकर चला चला.
आता तू नाचाय जा, इथून दाखव जरा नाच कसा. हा, हे गाणं म्हणताय.
या काकी गाणे म्हणणार आहेत आणि ह्या जे आहेत त्या मगाशी गाणं म्हणत आहेत त्या आता नाचणार आहेत. हे बघा आवची कलाकार. बाकी सगळ्या सगळ्या दांडग्या दमल्या, म्हातारे झाल्या वाटतं सगळ्या. आता म्हातारे दांडग्या झाल्या.
आम्ही बी म्हातारे, आमचा आता वयच झाला.
व व दांडग्या सगळ्या जमल्या आहे काय?
या दांडग्याने काय जातात नाही, पत्यासारखं बसता.
बसतात पोत्यासारख्या.
आता दांडग्या दांडग्याने उभे राहावा, काय झाला?
होय, एकदा एकदा थापटे शिकवतील मग गाणं म्हणायला चालू करतील. ही काय काकू आहे?
काय बोलू गे? अगं लेकी काहीतरी बोल.
ही काय दोन, ही दोन जोडी, ती दोन जोडी, ही एकच राहिली. अजून एक जण पाहिजे,
तुझा नव एक गोजरी होती.
धर, ये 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 इकडे. धर, फोन धर.
काय करू?
एक जण हवा अजून.
लवकर चालू करा. हा चालू करा, तयार राहा. मध्ये या सगळ्यांनी, मध्ये तिकडे राहा.
गहूची साधनी बाया.
परत परत एकदा म्हण, परत एकदा म्हण.
अरे म्हणा.
पण एकदा लाईन परत म्हणा.
शेरभर गहूची साधनी बाया, शेरभर गहूची साधनी बाया. म्हणा.
म्हणा.
पूजानी म्हणली.
<laughs>
साठ शंभर पोळीची साधनी बाया, साठ शंभर पोळीची साधनी बाया. ऐकू येत ना?
येते येते म्हणताय.
साठ शंभर पोळीची साधनी बाया, साठ शंभर पोळीची साधनी बाया. पंचमीने दिली अडी साधनी बाया, पंचमीने दिली अडी साधनी बाया.
म्हणा
पंचमीचं पत्र, पंचमीचं पत्र.
पंचामीचा बरोबर
पंचमीचं पत्र म्हणा. <laughs> येत आहे तर.
एवढा आवाज येतो ना. गौरींदडलं चित्र की साधनी बाया, गौरींदडलं चित्र की साधनी बाया. गौरींदडलं चित्र की साधनी बाया, गौरींदडलं चित्र की साधनी बाया.
अरे म्हणत नाही हे मुकी.
मी आता आवाज मोठा करतो. हा
हा
म्हणजे मन आवाज मोठा केलाय, ते जरा शांतपणे ऐका आणि नंतर तुम्ही म्हणा. ते म्हणताय बरोबर म्हणताय, पण ते नाही मन मन म्हणतायत त्यांना आवाज बरोबर येत नव्हता, ते ऐकू याचा फाटत होता ना आवाज.
हा
माळ दिवाळी आली करत काळ साधनी बाया, दिवाळी आली करत काळ साजनी बाया. दिवाळीचं पाणी, दिवाळीचं पाणी, दिवाळीचं पाणी, दिवाळीचं पाणी. संक्रांत आली तानी की साजनी बाया, संक्रांत आली तानी की साजनी बाया.
हा.
संक्रांतीचा वौसा, संक्रांतीचा वौसा, संक्रांतीचा वौसा, संक्रांतीचा वौसा. नव्या पौर्णिमेला गवसा की साजनी बाया, नव्या पौर्णिमेस गवसा की साजनी बाया. नव्या पौर्णिमेस गवसा की साजनी बाया, नव्या पौर्णिमेस गवसा की साजनी बाया.
नव्या पौर्णिमेत, नव्या पौर्णिमेत गवस.
नव्या याची लोंबी, नव्या याची लोंबी, नव्या याची लोंबी, नव्या याची लोंबी. शिमगा घेतो जोंबी की साजनी बाया, शिमगा घेतो जोंबी की साजनी बाया. शिमगा घेतो जोंबी की साजनी बाया, शिमगा घेतो जोंबी की साजनी बाया. सीमाग्याची बाम, सीमाग्याची बाम, सीमाग्याची बाम, सीमाग्याची बाम. पडवा म्हणतो आलो थांब साजनी बाया, पडवा म्हणतो आलो थांब साजनी बाया. थांब.
बरोबर आहे, बरोबर आहे. पाडवा म्हणतोय.
पाडवा म्हणता आलो थांब साजणी बाया, पाडवा म्हणता आलो थांब साजणी बाया,
पाडवा म्हणतोय.
आलो थांब.
पाडवा म्हणतोय. अरे हसू नको मी याला, मी याला हसते कशा तू हसू नको, हसण्यात सगळा गोंधळ होता. चुकलाय आपण बोलायचं नाही, चुकला तू काय वाटत.
नुसता. तर मंडळी, ही तुम्हाला मजा मस्ती कशी वाटली ते कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा. आणि <laughs> काय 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 आजी मला चिडवून दाखवते ब्लॉगिंग करते ते बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन मात्र नक्की दाबा.